नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. सरकार मान्य पाहिजेत 100% अनुदानित. मित्रांनो, ही संस्था शाळा सरकारमान्य शाळा आहे, 100% अनुदानित शाळा आहे. सामकी माता विद्या विकास मंडळ गडचिरोलीद्वारा संचालित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विजाभज आश्रमशाळा, रेखेगाव, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. संस्थेचे नाव दिले आहे सामकी माता विद्या विकास मंडळ गडचिरोली. या संस्थेद्वारा संचालित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विजाभज, विजाभज म्हणजे विमुक्त जाती भटक्या जमाती आश्रमशाळा. ॲड्रेस दिला आहे रेखेगाव, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. तर मित्रांनो, ही जाहिरात गडचिरोली जिल्ह्यातील आहे. शासन निर्णय दिले आहे. एकूण 4 शासन निर्णय या ठिकाणी दिसत आहे. 1 नंबर शासन निर्णय, पहिल्या क्रमांकाचा शासन निर्णय आहे. शासन निर्णय दिला आहे आणि दिनांक आहे 26 डिसेंबर 2023. त्यानंतर क्रमांक 2, अपील निकाल मंत्री महोदय, इतर मागास बहुजन कल्याण, महाराष्ट्र शासन, दिनांक 8 ऑक्टोबर 2024. 3 नंबर, मंत्रालय इतर मागास बहुजन कल्याण यांचे पत्र क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे 14/10/2024. क्रमांक 4, माननीय सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण गडचिरोली यांचे पत्र क्रमांक, जावक क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 5 डिसेंबर 2024. सविस्तर माहिती या रकान्यात तक्त्यात दिली आहे. अनुक्रमांक, विभाग, पदाचे नाव, पदसंख्या, शैक्षणिक अर्हता, प्रवर्ग. क्रमांक 1, विभाग माध्यमिक विभाग. पहिला विभाग माध्यमिक विभाग दिला आहे. पदाचे नाव, पदसंख्या माध्यमिक शिक्षण सेवक. पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक. विषय दिला आहे गणित, एक जागा, वेतन शासकीय नियमाप्रमाणे. शैक्षणिक अर्हता माध्यमिक शिक्षण सेवकासाठी विषय गणित या विषयासाठी BSc B.Ed गणित, शैक्षणिक अनुभव असल्यास प्राधान्य. शैक्षणिक पात्रता BSc B.Ed mathematics आणि शैक्षणिक अनुभव असल्यास उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, विभाग उच्च माध्यमिक विभाग. पदाचे नाव, पदसंख्या उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. विषय भौतिकशास्त्र, सब्जेक्ट फिजिक्स. पदसंख्या 1 जागा, वेतन शासकीय नियमाप्रमाणे, मानधन वेतन पगार शासकीय नियमाप्रमाणे या ठिकाणी सुद्धा मिळणार आहे. शैक्षणिक अर्हता MSc B.Ed भौतिकशास्त्र म्हणजेच MSc physics B.Ed द्वितीय श्रेणी, शैक्षणिक अनुभव असल्यास प्राधान्य. तर अनुक्रमांक 1 आणि अनुक्रमांक 2 जातीचा प्रवर्ग दिला आहे शेवटच्या रकान्यात. प्रवर्ग अनुसूचित जमाती आधुघ वि मा प्र यापैकी, म्हणजेच अनुसूचित जमाती ST करिता एक जागा, आदुघ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाकरिता त्यामधून भरल्या जाईल. वि मा प्र विशेष मागास प्रवर्ग, म्हणजेच या ठिकाणी दोन जागा आहेत, या तीन प्रवर्गामधून या जागा भरण्यात येणार आहे. अनुसूचित जमाती, आधुग, वि मा प्र यापैकीच या दोन जागा भरण्यात येणार आहे. विषय गणित आणि विषय भौतिकशास्त्र. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, विभाग प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग. पदाचे नाव, पदसंख्या स्वयंपाकी, एकूण तीन जागा, वेतन शासकीय नियमाप्रमाणे. शैक्षणिक अर्हता कमीत कमी वर्ग चौथा पास किंवा वर्ग दहावा नापास. स्वयंपाकाचा अनुभव असल्यास प्राधान्य, त्यापेक्षा जास्त चालेल. प्रवर्ग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इमाव यापैकी ही जागा भरण्यात येणार आहे स्वयंपाकी. कोणकोणत्या प्रवर्गामधून? अनुसूचित जाती ST, sorry, अनुसूचित जाती SC schedule caste, अनुसूचित जमाती ST schedule tribes, इमाव OBC इतर मागास वर्गीय अदर बॅकवर्ड क्लास यापैकी ही स्वयंपाकी हे पद या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 4, विभाग प्राथमिक व उच्च माध्यमिक विभाग. पदाचे नाव, पदसंख्या कामाठी एकूण दोन जागा, मदतनीस एक जागा, वेतन शासकीय नियमाप्रमाणे. शैक्षणिक अर्हता कमीत कमी वर्ग चौथा पास किंवा वर्ग दहावा नापास, त्यापेक्षा जास्त चालेल. प्रवर्ग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भजक, आदुघ यापैकी कामाठी, मदतनीस या पदाच्या जागा या प्रवर्गामधूनच भरण्यात येणार आहेत. इन्फॉर्मेशन, सूचना: मुलाखत रोजी उमेदवाराची प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षा घेण्यात येईल. महत्त्वाची सूचना आहे उमेदवारांसाठी. ज्या दिवशी मुलाखत राहील त्या दिवशी, म्हणजेच मुलाखत रोजी, मुलाखतीच्या दिवशी उमेदवाराची प्रात्यक्षिक व तोंडी म्हणजेच प्रॅक्टिकल व ओरल एक्झाम परीक्षा घेण्यात येईल. अर्जासोबत शैक्षणिक कागदपत्रे व संस्थेच्या नावाचा 500 रुपयाचा DD सह दिनांक 17/3/2025 म्हणजे 17 मार्च 2025 पर्यंत अर्ज पाठवावे. अर्ज पाठवायचा आहे. अर्जासोबत शैक्षणिक कागदपत्रे जोडायची आहे व संस्थेच्या नावाचा 500 रुपयाचा DD सह दिनांक 17 मार्च 2025पर्यंत अर्ज पाठवायचे आहे व मुलाखतीस 25/3/2025 म्हणजेच 25 मार्च 2025ला स्वखर्चाने उपस्थित राहावे किंवा उपस्थित राहायचे आहे दिलेल्या तारखेला 25 मार्च 2025ला. मुलाखत स्थळ, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे स्वर्गीय सूरजमल चव्हाण माध्यमिक आश्रमशाळा, रेखेगाव ऑब्लिक अनंतपूर, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. मुलाखत दिनांक 25 मार्च 2025, वेळ सकाळी 11 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत. मुलाखतीचा वेळ दिला आहे 11 वाजेपासून 5 वाजेपर्यंत, सकाळी 11 वाजेपासून ते सायंकाळचे 5 वाजेपर्यंत. प्राचार्य ऑब्लिक मुख्याध्यापक, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विजाभज आश्रमशाळा, रेखेगाव, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. संपर्क क्रमांक दिले आहे, मोबाईल नंबर. पहिला मोबाईल नंबर 9420513594. दुसरा संपर्क क्रमांक 7666420348. अध्यक्ष, सामकी माता विद्या विकास मंडळ. अध्यक्ष सरांचा मोबाईल नंबर दिला आहे, संपर्क क्रमांक 9422153882. जाहिरात क्रमांक 2 पाहिजेत. फखरुद्दीन शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित मलिक उर्दू उच्च प्राथमिक शाळा. शाळेचे नाव मलिक उर्दू उच्च प्राथमिक शाळा, निराला सोसायटी, आझाद कॉलनीजवळ, ताजाबाद, नागपूर. अनुदानित 100%, अल्पसंख्याक मान्यता दर्जाप्राप्त, उर्दू माध्यम, पूर्ण वेळ कार्यभार. तर या ठिकाणी ही शाळा 100% अनुदानित आहे, अल्पसंख्याक मान्यता आहे, दर्जाप्राप्त, उर्दू माध्यमाची शाळा आहे, पूर्ण वेळ कार्यभार या ठिकाणी असणार आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग पहिली ते चौथी, प्राथमिककरिता, प्रायमरीकरिता, संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. रिक्त पदे संच मान्यतेनुसार मान्य पायाभूत रिक्त पद 1. शैक्षणिक पात्रता HSC D.Ed, 12वी D.Ed Urdu माध्यमातून असायला पाहिजे, 12वी D.Ed. त्याचबरोबर TET oblique CTET paper 1 उत्तीर्ण, म्हणजेच या ठिकाणी 12th D.Ed Urdu माध्यम प्लस TET paper 1 किंवा 12th D.Ed Urdu माध्यम CTET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शेरा नियत वयोमानानुसार दिनांक 28/2/2025 म्हणजेच 28 फेब्रुवारी 2025 रोजी सेवानिवृत्ती झाल्यामुळे रिक्त पद या ठिकाणी झाले आहे. म्हणजे रिक्त पदाचे कारण या ठिकाणी दिले आहे. सेवानिवृत्त शिक्षक झाल्यामुळे या ठिकाणी हे पद या ठिकाणी रिक्त झाले आहे.
इन्फॉर्मेशन सूचना: सदर संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पद भरण्यात येईल. मानधन ऑब्लिक वेतन व वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह, म्हणजेच पात्र उमेदवारांनी ओरिजिनल डॉक्युमेंट्ससह, शैक्षणिक कागदपत्रासह दिनांक 29/3/2025, म्हणजेच 29 मार्च 2025ला सकाळी 10 वाजेपासून ते दुपारचे 3 वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने, स्वतःच्या खर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष, फखरुद्दीन शिक्षण संस्था, नागपूर. सचिव, शाळा समिती, मलिक उर्दू उच्च प्राथमिक शाळा, नागपूर. दिनांक आहे 12/3/2025, 12 मार्च 2025. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एकूण आपण दोन जाहिराती पाहिल्या आहेत. या दोन्ही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.